कोणती टीम झाली विजेता आणि कोणते सदस्य झाले सांगकाम्या, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. बिग बॉसने आता एक टास्क आणलाय, दोन टीम पडल्या, टीम ए आणि टीम बी. टीम ए कोण कोण आहे तुम्हाला सांगतो. सूरज आहे, वर्षाताई, निक्की आणि डीपी दादा. आणि दुसऱ्या टीममध्ये अभिजित, अंकिता, पॅडी दादा आणि जान्हवी. या दोन टीमचे टास्क चालू झाले होते. म्हणजे काल दोन राऊंड झाले पण होते. तर पहिल्या राऊंडमध्ये निक्की आणि अंकितामध्ये टाय झाला आणि दुसऱ्या राऊंडमध्ये डीपी दादा आणि पॅडी दादामध्ये एकदम चांगली रंगत म्हणजे झाली. काल टास्क तो चांगला झाला. त्या दोघांनी म्हणजे त्या दोघांच्या पायात जखम झाली, त्यामुळे तो पण टास्क रद्द झाला, म्हणजे तो संपलाच होता. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये आजच्या म्हणजे बिग बॉसच्या एपिसोडमध्ये काय दाखवणार माहिती आहे का, सूरज आणि जान्हवीचा म्हणजे तिसरा राऊंड होता, त्यामध्ये सूरजने मारली आहे बाजी, म्हणजे सूरजने घेतला आहे 1 पॉईंट. आणि चौथ्या राऊंडमध्ये वर्षाताई आणि अभिजितची फाईट होती, पण अभिजितच्या हाताला लागल्या असल्यामुळं बिग बॉसने म्हणजे त्याला अल्टरनेट ऑप्शन सांगितलं की म्हणजे तू दुसरा तुझ्या खेळाडू तुझ्या टीममधला खेळू शकतो. मग अभिजितच्या जागी तिथं अंकिता खेळली, त्यामुळे म्हणजे तो राऊंड पण टाय झाला. फक्त 1-0च्या फरकाने टीम ए विजेता झाले आणि त्यामुळं सांगकामे झाले टीम बी, अभिजित, अंकिता, पॅडी दादा आणि जान्हवी. म्हणजे या चौघांना आता सांगकामे जे निक्की हे लोक कामं सांगतील ते करायला लागणार आहे. तुम्हाला आता खेळ बघण्यासाठी मजा येईल का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार मधला फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.